हुतात्मा एक्सप्रेसचे अनारक्षित डबे रद्द करण्यात आल्यामुळे प्रवाशांचे लोहमार्गाचे प्रवास अधिकच खडतर बनल्याचे दिसून येत आहे.
हुतात्मा एक्सप्रेसमधील अनारक्षित डबे बंद केल्यानं सर्वसामान्य प्रवाशांना अडीअडचणीच्या काळात प्रवास करण्यासाठी साडेतीनशे रुपये दंडाची पावती करूनच प्रवास करावा लागतो. हुतात्मा एक्सप्रेसच्या वेळेत पुण्याला जाण्यासाठी वंदे भारत एक्सप्रेस उपलब्ध असली तरी याचे तिकीट दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात नसल्यानं सर्वसामान्य प्रवाशांची अडचण निर्माण झाली आहे. अचानक एखाद्या पुणे दौऱ्याचा प्रसंग ओढावला तर आरक्षित तिकीट मिळत नाही. ऑनलाईनवरून वेटिंग तिकीट काढलं तर तिकीट रद्द होण्याचा धोका अधिक असतो. फलाटावर वेटिंग तिकीट मिळत नाही. ॲटोमॅटिक तिकीट मशीनवरून तिकीट बंद आहे. फलाटावर साधारण तिकीट देणं बंद आहे. त्यामुळं विना तिकीट प्रवासाच्या दंडाची पावती फाडण्याची मानसिकता ठेवून हुतात्मामधून प्रवास करावा लागतो. अनारक्षित डब्यांमुळं सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. त्यामुळं हुतात्मा एक्सप्रेसला पूर्वीप्रमाणे दोन जनरल डबे जोडून प्रवाशांची सोय रेल्वे प्रशासनानं करावी अशी मागणी प्रवाशातून होत आहे. सोलापुरातून दररोज हजारो गरजू आणि गरीब प्रवासी रेल्वेनं पुण्याला जातात. अशा प्रवाशांचे जनरल डबे नसल्यानं हाल होत आहेत. अनेकदा दंड भरूनही बसायला जागा मिळत नाही अशी परिस्थिती असते.